कल्याण डोंबिवली महापालिका परिक्षेत्रामध्ये ठाणकरपाडा, भितरकरपाडा, फडके मैदान आणि आधारवाडी हे जे चार प्रभाग आहेत, या चारही प्रभागामध्ये मोहन उगले हे उपशहर प्रमुख आहेत आणि त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांची शिवसेना एवढी स्ट्रॉंग आहे की कुठल्याही पक्षांना माहिती आहे की मोहन उगले जिथे असेल तिथे त्याला कोणी हरू शकत नाही. मग जर का हरू शकत नाही तर मग बदनाम कसं करायचं? तर हे षडयंत्र आहे. जसं महाभारतामध्ये शिखंडीच्या रूपाने त्यांनी भात्यातला बाण काढला होता, तसा हा त्यांचा भात्यातला बाण आहे. आणि मोहन उगलेना यांना त्या कारणाने राजकीय षडयंत्रामध्ये अडकवायचं आणि महिलांचा विनयभंग, महिलांचा विनयभंग असे केस करत सुटायच्या. पण माझ्या शाखेमध्ये 2,500-3 हजार महिला आहेत, की या महिलांना विचारा की मोहन उगलेने कुठल्या महिलेवर वाईट नजर ठेवली का? हे हरू शकत नाही तर मग तुम्ही असे विनयभंग करा, खोट्या केस दाखल करा, दिवसेंदिवस होणार आहेत आणि अजूनही केस इलेक्शनपर्यंत हे लोकं करणार आहेत, यात काय दुमत नाही. त्यामुळे माझं वरिष्ठांनाही सांगणं आहे, पोलीस प्रशासनाला पण सांगणं आहे, अशा जे काय गुन्हे दाखल करणार आहात त्यांची शहानिशा झाली पाहिजे. जर का खरोखर मी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर योग्य ती माझ्यावर कारवाई करा. विनाकारण माझी अख्ख्या महाराष्ट्रात बदनामी होते, ते पोलीस प्रशासन थांबू शकते. योग्य ती कारवाई पोलीस प्रशासनाने केली पाहिजे. आणि आपण जर पाहत असाल तर मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये पोलीस प्रशासनाला रोज ह्या ना त्या रूपाने टार्गेट केलं जातं. प्रशासन पण किती दिवस बघेल, हे पण एक मुद्दा आहे. जे ना इलेक्शनला उभं राहायचं आहे ती महिला रोज फेसबुक व्हॉट्सअपला टाकते स्वतःच्या नावाने, पोलीस प्रशासनाला माहिती आहे. त्यामुळे प्रशासन योग्य ती कारवाई केली पाहिजे तुमच्या माध्यमातून, असं माझं स्वतःची विचारधारणा आहे.
2 दिवसापूर्वी एका महिलेने माननीय आमचे नगरसेवक मोहन उगले, शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा आहेत ते, त्यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आता हा गुन्हा दाखल होताना पोलीस प्रशासनाने सुद्धा महिला आली, इमिजिएट गुन्हा दाखल केला, कुठली शहानिशा केली नाही. आणि हा जो विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे, हे ज्या महिलेने केला आहे ती महिला मोहन उगलेंना कधी भेटली नाही, कधी ऑफिसमध्ये आली नाही, रस्त्यावर कुठे भेटली नाही. मग असं असताना तिचा विनयभंग झाला कुठे? त्यामुळे आणि त्या प्रकरणामध्ये नेमकं काय आहे, ती जागा जी आहे त्याच्यामध्ये काय आहे, जागा कोणाची आहे, ते सर्व प्रकरण बाहेर यायला पाहिजे. आणि जर खरोखर मोहन उगले दोषी असेल तर त्याला सजा झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. आणि जर नसेल तर खोटं आरोप करणारी ती जी महिला आहे तिची चौकशी व्हायला पाहिजे, त्या जागेसंदर्भात चौकशी व्हायला पाहिजे. आणि जर तिने खोटा गुन्हा दाखल केला असेल तर तिच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
पण मात्र या त्यांनाच का टार्गेट करतात महिला?
काय त्यांचा आता वैयक्तिक काय वाद असेल तर विनाकारण जर ते सॉफ्ट टार्गेट करत असतील तर अशाने हे गुन्हे सारखे सारखे वाढत जातील ना. आणि मग ठीक आहे, आता नगरसेवकावर केला काय होत नाही, अजून कोणावर करा, अशा पद्धतीने ते फोफावत जाईल. मग अशी परिस्थिती येईल कधी की कल्याणच्या बऱ्याचशा म्हणजे तुम्हाला कोणी पटत नाही, तुम्हाला कोणी आवडत नाही, तुमची असूया निर्माण झाली एखाद्या व्यक्तीविरुद्ध, तर तुम्हाला एक सॉफ्ट टार्गेट भेटेल, पोलीस स्टेशनला जायचं आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करायचा. आता महिला असतात त्यामुळे ते करता येतं त्यांना, पण हे चुकीचं असेल तर मात्र ते सत्य बाहेर यायला पाहिजे आणि त्या महिलेला सुद्धा मग कठोरात कठोर शासन व्हायला पाहिजे.
पहिल्यांदा गुन्हा दाखल केल्याचे आपल्या शिवसेनेचे पदाधिकारी
त्या शिवसेनेच्या पदाधिकारी किंवा कोणी नव्हत्या, शिवसैनिक सुद्धा नव्हत्या त्या, त्यामुळे त्यांचा त्या गोष्टीशी काय संबंध आहे ते त्यांचं त्यांना माहिती. पण पहिला जो गुन्हा दाखल झाला त्याला आपण पण सर्व साक्षीदार आहेत कशा पद्धतीने झाला. पण एकदा झाला म्हणून दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा म्हणजे मोहन उगले नगरसेवक आहे की याच्यासाठी सॉफ्ट करणार आहे की चला उठा आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करा, एकदम असं नाही चालत ना. हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
महापालिकेमध्ये एवढे नगरसेवक आहेत, त्यांनाच का टार्गेट केला जातो? त्यांच्यावरतीच का?
त्यांचे वैयक्तिक वाद असू शकतात ना, मग वाद असले म्हणून काय डायरेक्ट विनयभंगाचा गुन्हा दाखल करणं खरं असेल तर चालेल ना, खरं असेल तर हे बघा पहिलं झालेलं आहे, हा दुसरा जर मोहन उगले तर खरा गुन्हा केला असेल ना त्यांनी, तर मोहन उगलेला आम्ही पक्षातून पण काढून टाकू. पण जर केला नसेल तर मग त्या महिलेवरती कठोर कारवाई व्हावी.
पक्षाच्या वतीने काय,
कोणावर?
तर तुमची भूमिका काय असणार आहे?
पक्षाच्या वतीने आपण काय पाऊल घेणार?
बघा आता उद्या मी माननीय उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतो, संध्याकाळी मी अधिवेशनाला जातो, उद्या त्यांची भेट घेणार आहे, त्यांच्या कानावर टाकणार आहे आणि हे असं सारखं प्रकार का होतात याची कुठेतरी सखोल चौकशी करा याची मागणी करणार आहे. हे बघ, गरज पडली तर आता पोलीस प्रशासनाने हे का केलंय एवढ्या इमिजिएट कधी होत नाही. सामान्य नागरिक गेला तर त्याला 10 दिवस फिरवत ठेवतात आणि ह्या महिलेची गेली आणि लगेच तक्रार घेतली, हे सत्य शोधायला लागेल ना, ते बाहेर काढणार आम्ही. जर याच्यात नाही जमलं तर मग अधिवेशन चालू होतं उद्यापासून.
म्हणजे आता पोलिसांनी महिलांची
हे चौकशी नाही, माझं म्हणणं काय माहिती आहे का की एखादी व्यक्ती जी आहे ती जर तुमच्या ओळखीची आहे, ती प्रतिष्ठित आहे, नगरसेवक आहे, अवेलेबल आहे, तर एक फोन करायला का जातो? इतर वेळेला फोन येतात ना आपल्याला, नाही ते करता नाही येणार, गुन्हा दाखल हे ते वगैरे असं, तर हे पण करायला पाहिजे होतं. ठीक आहे, मोहन उगलेला नको, संबंधित आमच्या संघटनेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला करायला पाहिजे, बा तुमच्या नगरसेवकाविरुद्ध कंप्लेंट आलेली आहे असे असे, आम्ही इमिजिएट त्याला घेऊन गेलो असतो ना पोलीस स्टेशनला, आणि जर तो दोषी असता तर तिथंच ठेवून आलो असतो त्याला. पण ते कुठेतरी त्याचा समन्वय साधला पाहिजे ना.